सकल हिंदू समाज श्री स्वामी समर्थ सेवेकर्‍यांचा प्रांतवर भव्य मोर्चा. हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांचा निषेध. हिंदू देवी देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव वारंवार हेतुपुरस्सर अभद्र वक्तव्य करत आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी आज समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या वतीनं मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात ज्ञानेश महाराज यांनी प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू धर्मियांच्या देवी देवतांबाबत हेतू पुरस्पर अभद्र वक्तव्य केलंय. अशा प्रकारे ते वारंवार हिंदू देवी देवता आणि श्रद्धास्थानाबद्दल अभद्र वक्तव्य करत असल्यानं हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या जात असून समाज बांधव अत्यंत व्यथित झालाय. त्यामुळे ज्ञानेश महाराज आणि कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड या दोघांवर गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. संभाजी ब्रिगेड या संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी होतीये. या मागण्यांसाठी आज समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं शिवतीर्थापासून जयहिंद मंडळ राणीबाग मार्गे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देऊन त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. या मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.